भुईबावडाचा शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा गावातील शिमगोत्सव संपूर्ण पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शिमगोत्सव मोठ्या उत्साहात हर्ष उल्हासात पार पडला. बाहेरगावचे तसेच मुंबई पुण्याचे चाकरमानी गावकरी आठ ते दहा दिवस सुट्टी काढून गावी राहून धुमधडाक्यात शिमगोत्सव साजरा करण्यासाठी हजर राहिले. सर्व नातेवाईक आप्तेष्ट या शिमगोत्सवात सहभागी घेतात. यावेळी जे सोंग घेतले जाते त्यांना शंकासूर असे म्हणतात आणि जाबड्यापण असतो. त्यात जी स्त्री असते तिला राधा म्हणतात. कालची ही संपूर्ण रात्र सर्व गावकरी व बाहेरून येणारे भक्त मोठ्या आनंदात जागरण करून घालवतात. होळी पौर्णिमे दिवशी या कार्यक्रमास सुरुवात होते आणि साधारण आठ तारखेला रात्री दहा वाजता चालू होऊन नऊ तारखेला सकाळी सात वाजता पूर्ण होते. सर्व गावकरी एकत्र येऊन शिमगोत्सव उत्साहात साजरा करतात. महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. प्रतिनिधी अमोल पोद्दार, Rashtrapratham news, Sindhudurg.
चिपणे हळदवणे, चिपणे हळदवणे, ओरे चिपणे हळदवणे, चिपणे हळदवणे, ओरे चिपणे हळदवणे, चिपणे हळदवणे, ओरे चिपणे हळदवणे, चिपणे हळदवणे, अरे हळदवणे उडविते, चिपणे हळदवणे, अरे हळदवणे उडविते, चिपणे हळदवणे, हळदवणे उडविते, राधिका चिन्हा गेला, हाती मोत्याचा गेला गबाय हो, हाती मोत्याचा गेला, हाती मोत्याचा गेला रे बाई हो, हाती मोत्याचा गेला, हाती मोत्याचा गेला गबाय हो, हाती मोत्याचा गेला, वाटेन कृष्ण गेला रे बाई हो, वाटेन कृष्ण गेला, वाटेन कृष्ण गेला गबाय हो, वाटेन कृष्ण गेला.
मारू नका रे.